कुकरमध्ये पाणी घातलं आणि त्यामध्ये आता कुकरचं भांडं ठेवून आपल्याला इथे बटाटे उकडवून घ्यायचे. बटाट्यांमध्ये मी इथे पाणी घातलेलं नाही आणि बटाटे फक्त सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे, जास्त ओव्हरकुक करायचे नाही आहेत. बटाट्यांचं वरचं साल काढून घेऊयात आणि किसणीच्या मदतीने आपल्याला बटाटे इथे किसून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आतमध्ये थोडंसं कच्चा आपल्याला हा बटाटा हवा आहे या पद्धतीने. आता सर्व बटाटे मी इथे किसणीच्या मदतीने किसून घेतले. यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे इथे बारीक रवा आपल्याला इथे घालायचा आहे. रवा घातल्यामुळे काय होईल, बटाट्याचं जे मॉइश्चर असतं ना ते रवा शोषून घेईल. यामध्ये आता कॉर्नफ्लोअर घालायचा. कॉर्नफ्लॉवर हे थोडं थोडं करत घाला, एकाच वेळी पूर्ण टाकायचं नाही आहे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. एक चार पाच चमचे मी आधी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं आणि त्यातलं काही कॉर्नफ्लॉवर इथे उडव उरवून ठेवलं आहे. आता हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे पीठ. आता बाकीचं जे उरलेलं कॉर्नफ्लोअर आहे ते सुद्धा मी इथे सगळं टाकून अशा पद्धतीने हे पीठ इथे भिजवून घेतलं. आता इथे एक पोळपाट घ्यायचं, त्यावर थोडंसं कॉर्नफ्लोअर घालायचं आणि हा पूर्ण गोळा अशा पद्धतीने गोलाकार करून आपल्याला जाडसर असा लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळ लाटायचा नाही आहे. लाटण्याला सुद्धा मी इथे थोडंसं हे पीठ लावून घेतलं आणि अगदी हलक्या हाताने जाडसर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने इतपत आपल्याला हे जाडसर ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ लाटायचं नाही. आता एखादं कडा असलेलं झाकण घ्यायचं किंवा तुम्ही इथे हिंगाची डबीचं झाकण असतं ना ते सुद्धा घेऊ शकता आणि त्याच्याने अशा पद्धतीने गोलाकार इथे कट करून घ्यायचं आहे. आता सुट्टीत मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तसेच संध्याकाळच्या वेळी स्नॅक्स म्हणून तुम्ही हे मुलांना देऊ शकतात. बाहेरून विकत आणून देण्यापेक्षा घरच्या घरी अगदी कमी साहित्यात कमी खर्चामध्ये हा पदार्थ बनवून तयार होतो. आता मी उरलेले सुद्धा हे बाकीचे अशाच पद्धतीने गोलाकार कट करून घेतले आणि जे पीठ आता उरलं आहे ते पुन्हा त्याचा गोळा तयार करायचा आणि लाटून घ्यायचं आहे. फक्त लाटताना काळजी अशीच घ्यायची की जाडसर लाटायचं, खूप पातळ लाटायचं नाही आहे. आणि त्यावर आता कॉर्नफ्लोअर लावून पुन्हा एकदा मी हे लाटून घेते आणि सारख्याच पद्धतीने सर्व गोल मी इथे कट करून घेतले. अगदी सोप्या पद्धतीने घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात कमी खर्चामध्ये आज मी स्माइलीची recipe तुमच्यासोबत शेअर करते. अगदी साधी सोपी पद्धत आहे. फक्त सर्वात महत्त्वाची टीप अशी की बटाटे शिजवताना सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचे, त्यापेक्षा जास्त ओव्हरकुक आपल्याला इथे बटाटे शिजवायचे नाही आहेत. आता स्माइलीचा आपल्याला त्याचे डोळे काढण्यासाठी इथे मोठ्या आकाराचं तोंड असलेलं स्ट्रॉ घ्यायचा आणि त्याच्याने आता याचे डोळे काढून घेऊयात. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने.
स्ट्रॉ घेताना मोठा घ्या म्हणजे ते डोळे व्यवस्थित दिसतील. आणि चमच्याच्या मदतीने स्माइलीचा शेप आपल्याला इथे द्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते ह्या प्रकारे. आता सर्वच मी इथे तयार स्माइली तयार करून घेतल्या. आता ह्या तयार करून घेतलेल्या स्माइली एखादी झिपलॉक बॅग घ्यायची आणि त्यामध्ये ह्या सर्व आपल्याला भरून ठेवायच्या आहेत आणि साधारण अर्धा तास तरी आपल्याला ह्या फ्रीजरमध्ये ठेवायच्या आहेत. ज्या ठिकाणी बर्फ जमा होतो त्या ठिकाणी ह्या स्माइली ठेवायच्या आहेत, फ्रीजमध्ये नाही तर फ्रीजरमध्ये ठेवायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने ह्या स्माइली तुम्ही तयार करून फ्रीजरमध्ये स्टोअर करून दोन महिन्यासाठी ठेवू शकतात. आणि हवं तेव्हा फ्रीजरमधून काढायच्या, तेल गरम करायचं आणि तेलामध्ये लगेच तळून घ्यायच्या. आता हे बघा, एक अर्धा ते एक तासानंतर मी ह्या स्माइली फ्रीजरमधून काढून घेतल्या. तेल हलकंसं गरम करून घेतलंय, तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, हलक्या गरम तेलामध्येच ह्या स्माइली आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही तेल जास्त कडकडीत गरम केलं तर त्याला बबल येतील आणि व्यवस्थित त्या आतपर्यंत तळल्या जाणार नाही, म्हणून मध्यम गरम तेलामध्येच आपल्याला ह्या स्माइली दोन्ही बाजूंनी व्यवस्थित फि गोलाकार फिरवत तळून घ्यायच्या आहेत. आणि स्माइली तेलात टाकल्यानंतर लगेचच त्याला चमचासुद्धा लावायचा नाही. थोड्या वेळानंतर झाऱ्याने हलवत हे बघा अशा पद्धतीने छान त्याला सोनेरी रंग आला की म्हणजे आपल्या स्माइली व्यवस्थित तळून झाल्या आहेत. आता त्या काढून घेऊयात. बघू शकता अगदी कमी खर्चात मस्तच अशा स्माइली आपल्या इथे तयार झाल्या आहेत. बघा तुम्ही कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता घरच्या घरी आपण ह्या अगदी कमी खर्चामध्ये स्माइली बनवून ठेवल्या आहेत. ह्या स्माइली तुम्ही जास्त प्रमाणात बनवून फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात आणि सॉससोबत मुलांना खायला देऊ शकतात. कशी वाटली recipe प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आता मी थोड्याशा स्माइली इथे तळून घेतल्या आहेत, बाकीच्या स्माइली पुन्हा फ्रीजरमध्ये ठेवल्या, जेव्हा लागतील तेव्हा फ्रीजरमधून काढायच्या आणि तळून घ्यायच्या. बघा मस्त कुरकुरीत झाल्या आहेत. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.